तर बघा मित्रांनो, हाळी बैल बाजारातील सुप्रसिद्ध व्यापारी यांची दावण आहे. संपूर्ण दावण लाल कंधारी आहे. दाताला काय आहे?
ते सहा आहेत.
सहा सहा.
हां.
काय किंमत आहे यांची?
त्यांची किंमत आहे दोन साठ.
दोन लाख साठ हजार रुपये. ह्या पुढच्यांची?
त्याची त्याची दोन ऐंशी.
हां, दोन लाख ऐंशी हजार.
हां.
दाताला
दाताला चार चार.
चार चार. हे पुढचे?
त्याची तीन वीस.
तीन लाख वीस हजार रुपये मित्रांनो.
हो.
दाताला काय आहेत मामा हे?
सहा सात दात आहेत.
सहा सहा.
हो.
कामाची पूर्ण गॅरंटी दिली जाईल सगळ्याची?
कामाची पूर्ण गॅरंटी, सगळ्या बैलाची, मारायची, कामाची शंभर टक्के गॅरंटी.
हां. हे गोरे कसे आहेत?
हे दोन ऐंशी.
दोन लाख ऐंशी हजार रुपये.
हां.
दाताला?
दाताला हे सहा सहा व्हायले.
सहा सहा.
व्हायले ते.
आणि ह्यांची?
त्यांची दोन साठ.
दोन लाख साठ हजार रुपये. हे कसे आहेत दाताला?
हे चार चार आहेत.
चार चार का?
हो.
ते समोरचे?
ते समोरचे तीन चाळीस.
तीन लाख चाळीस हजार रुपये.
हा, चार चार दात.
चार चार दात.
हो.
कामाची पूर्ण गॅरंटी जा दिली जाईल?
पूर्ण गॅरंटी, पूर्ण मारायची, कामाची शंभर टक्के गॅरंटी.
कामाची, मारायची सगळी गॅरंटी दिली जाईल.
Guarantee guarantee.
आणि ह्या एकट्याची?
एकट्याची नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये.
हो.
तो कसा आहे दाताला?
दाताला ते सहा दात आहे.
सहा दात.
हो.
बरं बरं. तुमचं नाव काय?
मसनाजी केसगिरी.
मसनाची केसगिरे.
हां.
तुमचा मोबाईल नंबर?
नव्वद सदुसष्ट त्रेसष्ट एकोणीस सहासष्ट सहासष्ट.
नव्वद सदुसष्ट त्रेसष्ट एकोणीस सहासष्ट. तुमचं नाव?
मसनाजी नारायण केसगिरी.
मसनाजी नारायण केसगिरे. हाळी बाजारात कधी बी या.
हो.
ओके. जर आपल्या चॅनलच्या मार्फत कोणी आलं तर कमी जास्त होईल?
होईल होईल, बिंदास देऊ.
तर बघा, हे पण अतिशय सुंदर लाल कन लाल बांड्या कलरमध्ये आहे. ह्याचा सौदा चालू आहे. दाताला दोन दात आहे. बघा, सौदा चालू आहे. पंच्याऐंशी हजार रुपयाला मागितलेला आहे इथंच बाजारामध्ये.
त्याला माझ्या बांधून नाही तर माझे बारा बैल इतक्यात.
नंबर सांगा
नंबर
मामा, नाव सांगा तुमचं.
बालाजी अर्जुन हाके.
बालाजी अर्जुन हाके.
बालाजी अर्जुन हाके.
मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन चौसष्ट छप्पन चौऱ्याऐंशी. गाव?
बोती.
गाव बोती, गंगाखेड पासली बोती,
नाही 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 चाकूर बोती.
चाकूर बोती.
मामा, किंमत सांगा.
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. कमी जास्त केली जाईल काही?
नाही नाही, एक अं, दहा कमी क- करणार जाईल.
दहा हजार रुपये कमी केले जातील. एक लाख दहा हजार रुपयाच्या खाली द्यायचा नाही?
नाही नाही.
द्यायचाच नाही?
नाही नाही.
बर बर. काळ्या बांड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो हे बैलजोडी. ह्या मामाची बैलजोडी आहे. मामा, दाताला काय आहेत?
अर्धाच आहे सर, एक दोन दात आहे.
एक आदत, एक दोन दात.
हा हा, हे आहे अर्धा.
कोणचा आहे आदत? आणि दोन दात?
हे काही इकडं आहे.
किंमत काय सांगितली?
किंमत पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कामाची गॅरंटी?
लावून देऊ.
कामाला लावून देणार.
हो.
गाव कोणचं?
आपलं सावरगाव.
सावरगाव. कुठे येते ते?
अं, लोहा तालुक्यामध्ये येतं.
लोहा तालुक्यामध्ये सावरगाव. मोबाईल नंबर तुमचा?
नऊ तेवीस.
मोबाईल नंबर सांगा भैया.
नव्याण्णव तेवीस.
नव्याण्णव तेवीस.
चौऱ्याण्णव बावीस.
चौऱ्याण्णव बावीस.
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. कमी जास्त केली जाईल काही?
हो, देऊ जमून देऊ.